माजलगाव धरणाविषयीची मोठी अपडेट समोर येत आहे. माजलगाव धरण हे रात्रीत किती टक्के भरलेलं आहे व या धरणामध्ये पाण्याची आवक एकूण किती होती तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अगदी महत्त्वाचे धरण म्हणून माजलगाव धरणाकडे पाहिले जात आहे. ह्या धरणाची एकूण क्षमता ही चारशे त्रेपन्न पॉईंट चौसष्ट दलघमी म्हणजेच सोळा पॉईंट झिरो दोन टी एम सी इतकी आहे. माजलगाव धरणाची रात्रीच्या अपडेटनुसार पाण्याची जी आवक आहे ती दोनशे चौऱ्याहत्तर पॉईंट साठ दलघमी इतकी नोंदवण्यात आलेली आहे. माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा एकशे बत्तीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. याचबरोबर रात्रीच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची जी टक्केवारी आहे ती बेचाळीस पॉईंट एकतीस टक्के इतकी झालेली आहे आणि पाण्याची जी आवक होती ती चोवीस तासामध्ये तीन हजार तीनशे बासष्ट क्युसेस इतकी रात्रीच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये चालू होती. ही जी अपडेट आहे ती बारा सप्टेंबरच्या रात्रीची अपडेट आहे आणि माजलगावचे धरण हे बेचाळीस पॉईंट एकतीस टक्के इतके भरलेले आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.